सव्वीस नोव्हेंबर आपल्या भारत देशाचा शहात्तरावा संविधान दिन ठाणे शहराच्या वतीने हा दिवस आज संविधान गौरव दिन म्हणून ठाण्यात मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करण्यात आलाय यांनी आपल्या देशाला संविधान सुपूर्द केलाय या संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने ठाणे शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यास अर्पण करून बाबासाहेबांचा आणि संविधानाचा गुणगौरव करून रॅलीची सुरुवात करण्यात आली या रॅलीमध्ये सर्व धर्मीय धर्मगुरु शालेय विद्यार्थी शिक्षक पत्रकार वकील डॉक्टर इंजिनियर बंधू भगिनी शहरातील समाजसेवी संघटना आपण सर्वांनी आपल्या भारत देशाच्या संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमासाठी या रॅलीचा समारोप कोटनाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याजवळ चा। करण्यात आलेला आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सदर कार्यक्रमाला प्रमुख दौ मार्गदर्शक म्हणून संविधान गौरव दिन समितीचे भंते हे होते तर कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे उपाध्यक्ष शंकर जामदेडे सचिव चंद्रकांत वाघमारे कोशाध्यक्ष प्रकाश हरी हरिकांबळे यशवंत बिरारे वीजी सतपाळ गौतम जाळवे सुहास बनसोडे प्रभाकर जाधव हेमंत तायडे भास्कर केदारे मच्छिंद्र तिगोटे विनीत मोरे लक्ष्मण मोते रुपेश तुपे शिल्पा सु, सोनाले लीला पवार सुनीता सोनावणे इत्यादींनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली होती ढोल गजरात रथावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती सदर मिरवणुकी सर्वधर्मीय नागरिक बंधू भगिनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व भारत देशाचा शहात्तरावा संविधान दिन संपूर्ण देशभर साजरा होत आहे आणि आम्ही ठाणे शहरातील समविचारी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा संविधान गौरव दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आज बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुत्रात प्रथम अभिवादन केलेलं आहे त्यानंतर सर्व धर्मगुरूंचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे शॉल शॉल बुके देऊन सत्कार केलेला आहे त्यांनी आशीर्वाद सगळ्या आपल्याला सर्वांना दिलेला आहे आज संविधान गौरवतील साजरा करण्याची संकल्पना आमचे बिराळे म्हणून साहेब आहे यशवंत बिराळे यांची जी संकल्पना आहे त्यांच्या संकल्पनेतून आम्ही केली एक महिनाभर याच्यावर मेहनत करत आहोत आमच्या या सर्व महिला भगिनी आहेत त्या प्रामाणिकपणे घराघरात जाऊन या कार्यक्रमाचं पत्रक वाटत आहेत रात्री दहा दहा वाजेपर्यंत पत्रक वाटत एक कार्यक्रम चालू केलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व बंधू भगिनी उपस्थित राहिले धर्मगुरु उपस्थित राहिलेले आहेत हा संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम प्रथमच असा भूमिदिवे आम्ही ठाण्यात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आपल्या समोर दाखवलेला आहे आता आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलेला आहे आपलं प्रियमबल वाचलेला आहे आपलं जनगण मन झालेलं आहे आता आम्ही या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद संविधान जिंदाबाद घोषणा देत डम्बी नाका येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे पूज करत आहोत